नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवजन्मोत्सवानिमित्त महावितरणाचे महारक्तदान, 52 अधिकारी कर्मचाऱ्यांनी नोंदवला सहभाग. शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने महावितरणाच्या संयुक्त समितीच्या पुढाकाराने सामाजिक बांधिलकी जोपासत 52 बॅगचे रक्तदान करून विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या सुपूर्द केले. स्वराज्य म्हणजे गोरगरिबांच्या, उपेक्षितांच्या, शोषितांच्या उद्धारासाठी छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेले लोककल्याणकारी राज्य आणि हाच संदेश घेऊन शिवरायांना अनोख्या पद्धतीने मानवंदना द्यावी या हेतूने काल दिनांक 17 रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लातूर परिमंडळाच्या मुख्य अभियंत्या पदाचा कार्यभार स्वीकारताच श्री अरविंद बुलबुले यांच्या हस्ते व अधीक्षक अभियंता श्री मदन सांगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. सदर शिबिरास महावितरणाचे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून उदंड प्रतिसाद मिळाला. उत्स्फूर्तपणे शिबिरामध्ये 52 बॅगचे रक्तदान झाले. या रक्तदान शिबिरासाठी शिवजन्मोत्सव समितीचे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. तसेच या कामी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या डॉक्टर्स व तज्ज्ञ कर्मचाऱ्यांनी सहकार्य लाभले. Ratnapur news, Latur.